नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ अडतीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, शिवम दोन दिवस झाला आजारी आहे, तर त्याला सर्दी ताप आहे, तर काही जेवत पण नाही, खात पण नाही. पडशील बाळा, हलू नको. तर त्याला किचनमध्येच आणले, तर खूप त्रास देऊ राहिला आता, तर किचनमध्ये त्याला झोपायला आणले. आणि इकडे अन्वी पण आजारी आहे, तर अन्वीला पण खोकला आणि सर्दी झाली आहे, पण अन्वी खेळते आणि रात्री खूप रडत होती अन्वी.
खाय तू कॅडबऱ्या बिस्किट खाय. ताप आला तुला रात्री.
हां, तर सगळे आजारी झाले आता, सगळ्यांना सर्दी वगैरे झाली. माझा पण थोडा घसा खवखवतोय. तर एकाचं इन्फेक्शन सगळ्यांना झालेलं आहे. तर बघा शिवम कसा आजारी झाला इकडे. अरे शिवम,
सोडणे जाते
तर शिवमला खूपच सर्दी झाली आणि तो त्याचा अंग गरम होई, ताप गरम आहे, ते ताप पण आहे त्याला. तर काल औषधं आणले, तर कालचे औषधं तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, तर कालचे हे औषध आणले, हे बघू शकता, लेविस एफ. आणि हे सर्दीचं औषध दिलं आहे, नाकात सोडायचं drop spray, sodium chloride nasal drops. आणि हे एक दिले तापाचं औषध, आणि हे अँटीबायोटिक दिलं आहे, ओरल सस्पेन्शन बॅक्टागार्ड. आणि मित्रांनो, हे हे जुनंच औषध आहे, फक्त कालचे एवढे चार औषध आणले शिवमला. तर शिवमचेच औषध अन्वीला पण देतो आम्ही, एका एका दगडात दोन पक्षी. तर वाजले पावणे नऊ. तर मित्रांनो, काल आम्ही पावसात गेलो होतो, नंतर पाऊस उघडला दुपारी, नेमकी पावसात आम्ही तिथं दवाखान्यात गेलो. आणि काल बँकची पण के वाय सी करून घेतली, पण के वाय सी काही सक्सेस झाली नाही असं वाटतंय मला.
का
अजून ओ टी पी नाही येते ना,
मी के माझी केली त्याचं कुठं होती प्यायला
ते झाले सक्सेस. तर मित्रांनो, कालचं दूध तसंच उरलं आहे, कोणी पण पिलं नाही. तर रात्री दूध चपाती खायची होती, पण महाराणी झोपून गेली आणि मला
घ्यायचं ना मग पोराला म्हणून महाराज जपू गेले.
आणि मला दूध तापून नाही दिलं.
आपण नाही घ्यायचं, घ्यायचं त्याला. तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला ज्याला वाढून आत्याला घेऊन बसायचं, मी वाढून जाईल, मग त्याला घेऊन जाईल.
हा हा
त्याला घेते नाही काही नाही न सांगायचं का जपू.
आणि इकडं अन्वी खेळते अजून.
त्यासाठी मी दूध ते मी खाल्लं नाही दूध चपाती, मी फक्त मुगाची खिचडी खाल्ली. म्हणलं जाऊ दे, यांच्या होणार नाही मी जर खाल्ली. मला चपाती खायची होती, मी नुसतं थोडा भात खाल्लं. म्हणलं आता मी दूध खाल्लं तर यांना तर नाही राहणार. परत आणि ना मागं
अरे अरे शिवम झोपला का?
हे गरम गरम एवढं कंटाळा, लहान पोर आजारी आहे.
सांगू राहिले त्याच्या मामाला. त्याचं दुखत आहे, त्याचं पाहिजे टाकलंय. अजून माझं इन्फेक्शन
तर मित्रांनो आज जायचं आहे अकरा अकराचे स्लॉट आहे, तर अकरा वाजता जायचं आहे. आणि थोडी चहा चपाती खातो आता, मग निघतो. तर सध्या पावणे नऊ वाजले. अरे अन्वी काय करते तू?
आईच्या साहेबासारखं द्यायचं गरम करून यायचं पंधरा वाजता येतं ते राहतं का नऊ दहा वाजेपर्यंत कसं खेळत आज दुखत येतं.
बाला पागडी.
तर देवदर्शन झाले आत्ता इतक्यातच, अगरबत्ती लावली.
दोन चपाती खाल्ले आणि बसले तिथं.
चल अन्वी इकडे बसू आता. पलंग आहे का? नाही, बेड आहे बेड.
बेड नाही आहे.
मग काय
पलंग.
पलंग? पाय नीट काय आहे, बेड बेड.
जिजा तुला वाटाणे
वाटाणे कोणी आणलं?
शिजवले ना.
पप्पांना आणलं.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
बोलते.